नमस्कार मंडळी, आज आपण लापसी रवा दलिया कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. बघा, असा मस्त असा मऊ मऊ खमंग असा लापसी रवा बनवायचा असेल तर तुम्हाला रेडी माझा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल, न स्किप करता पहा. बघा अशा प्रकारे. तर चला तर मग माझ्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता एक कप मी लापसी रवा घेतलेला आहे, त्याच्या खालोखाल एक छोटा कप तूप घेतलेला आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहे, जायफळाची पूड पाव चमचा आणि वेलची पूड एक चमचा घेतलेली आहे आणि अर्धा कप गूळ घेतलेला आहे, रव्याच्या अर्धी गूळ घेतलेला आहे. आणि ज्या क कपाने रवा घेतलेला आहे त्या मापानेच तीन पट त्याचं पाणी घ्यायचं आहे, तीन कप पाणी घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये बनवायचे म्हणून कुकर गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्ध यातलं तूप घालून घ्यायचं आहे. जर तुपाला तुम्हाला तुपाचं प्रमाण कमी करायचं असेल तर करू शकता. आणि त्यामध्ये आता हा रवा घालून, लापसी रवा घालून अगदी खमंग खरपूस सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याचं तूप सेपरेट होईपर्यंत भाजायचं आहे. आपल्याला रवा भाजला असं केव्हा कळतो की त्याचं तूप सेपरेट व्हायला लागलं की. आणि जितका हा रवा भाजला जाईल ना तितका ह्याला खायला एकदम मस्त टेस्ट येते ह्याची. रव्या हा रव्याला जितका भाजेल तेवढी ह्याची टेस्ट चांगली लागते. अगदी सोनेरी व्हाय होईपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आहे, करपवायचं नाही पण सोनेरी भाजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि तीही भाजून घ्यायची आहेत व्यवस्थित सोनेरी होईपर्यंत. बघा ह्यामध्येच घालायची, ते तो तेला तुपामध्ये व्यवस्थित भाजली जातात. बघा मस्त अशी सोनेरी हा रवा भाजलेला आहे. आता त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी पहिलं गरम करत ठेवायचं आहे. तीन पट पाणी घेतलेलं आहे, जितका रवा त्याचं तीन पट पाणी घेतलेलं आहे. तो आता पाणी गरम झाला की त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा आता पाणी ह्यातला घालून घ्यायचा आणि त्याला तीन शिट्या काढायच्या आहेत. आणि कुकरला ही झटपट रेसिपी होते, फक्त रवा भाजायला थोडासा वेळ लागतो, नाहीतर कटपट झटपट अशी रेसिपी होते. बघा ह्याला तीन शिट्या झाल्यानंतर मस्त असा बघा रवा एकदम मऊ मऊ झालेला आहे. अगदी तीन पट पाणी घातला तरी तो पाणी पूर्ण मुरला गेला बघा त्याच्यामध्ये. बघा मस्त असा. आता त्यामध्ये गूळ घालून घ्यायचं आहे, वेलची पूड आणि जायफळाची पूड घालायची. जायफळाची पूड घातल्याने अगदी सुगंध अगदी मस्त येतो. वेलची पूड आणि जायफळाची दोन्ही घातल्यानंतर मस्त असे बघा. आता हे घालून अगदी मंद आचेवर आता हे सगळं गूळ वितळवून घ्यायचं आहे मस्त असं. आणि उरलेलं तूपही घालून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुपाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, थोडं कमी करू शकता, कारण तूप त्याला लागतं की रवा सुटसुटीत होण्यासाठी तुपाची गरज लागते. बघा आता हे काढून घेते एका बाउलमध्ये. आता रेडी झाले, तयार झालेला आहे आपला लापसी रवा.
त्याला बाउलमध्ये काढून त्याला असं थोडंसं प्रेस करून प्लेटमध्ये पलटी मारून घेते. बघा असं मस्त असं प्लेटमध्ये पलटी मारून घेतलं. आता ह्याला ह्यावर ड्रायफ्रूट घालून ह्याला गार्निश करून घेतला. आणि असाच जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या माझे व्हिडिओ पाहत असतील किंवा माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.